रत्नागिरी आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी Ratnagiri Khabardar च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जंगलात सापडलेल्या एका विदेशी महिलेने एकच खळबळ उडवून दिली होती. ही विदेशी महिला जंगलात साखळीनं झाडाला बांधलेली सापडली होती. आपल्या पतीने इंजेक्शन देऊन झाडाला बांधून ठेवलं असं या महिलेने पोलिसांना सांगितलं होतं. मात्र तपासांती वेगळीच माहिती समोर आली होती. तिचे मानसिक संतुलन बिघडल्याने या महिलेने स्वतःहून जंगलात बांधून घेतलं होतं. पोलिसांची दिशाभूल करीत बनाव केल्याचं उघड झालं होतं. त्यानंतर या महिलेला उपचारांसाठी रत्नागिरी शासकीय मनोरुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता तिच्यावर उपचार करून तिला मायदेशी रवाना करण्यात आलंय.
सिंधुदुर्गच्या जंगलामध्ये एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेली मिळाली होती पोलिसांना आणि त्याच्यानंतर ती सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट झाली. तिथून तिला गोवा मेडिकल कॉलेजला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. तिचं प्राथमिक उपचार तिथं केल्यानंतर त्यांना असं समजलं की तिला मानसिक आजार आहे. तर ते परत जिल्हा शल्यचिकित्सक सिंधुदुर्गकडे आले आणि त्यांच्याकडून ते पेशंट 2 ऑगस्टला आमच्याकडे रेफर केलेली आहे. प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी येथे 2 ऑगस्टपासून तिच्यावर आम्ही मानसिक आजारावर उपचार चालू केले. आज आपण तिला सकाळी सकाळी, खरं म्हणजे कालच डिस्चार्ज केलं आहे, खरं तिची पहाटेची अमेरिकेला फ्लाईट असल्याने आज आम्ही तिला बाय एस्कॉट तिला मुंबईला पाठवलं.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.